हिंगोलीतील सेनगाव तालुक्यात येत असलेल्या गोरेगाव येथील तीन महत्त्वाचे ग्रामीण पांदन रस्ते, ज्यामध्ये गोरेगाव ते हाताळा, गोरेगाव ते सवना आणि गोरेगाव ते सूरजखेडा या तिन्ही ग्रामीण पांदन रस्त्याचं काम 9 कोटी रुपयातनं होणार आहे. याच तिन्ही रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन आमदार तानाजी मुटकुळे यांच्या हस्ते विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष दासराव कावरखे, आमदार तानाजी मुटकुळे, के के शिंदे, उपसरपंच विश्वनाथ कावरखे, डॉक्टर रवी पाटील, ज्ञानबा तात्या, मारुतराव पाटील, भास्करराव पाटील, नथुजी सभापती, मुक्तार देशमुख, मन्नास पिपरीकर, व्यापारी वसंतराव पाटील, जिल्हा परिषद सदस्य संजय कावरखे, माजी सभापती खोडके, ग्रामपंचायत सदस्य जगन कावरखे, गोरेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी हुंडेकर, सय्यद बुढनभाई, रामेश्वर देशमुख कडोळीकर यासह शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी आमदार तानाजी मुटकुळे यांनी उपस्थित सर्व शेतकऱ्यांना रस्त्याच्या कामासाठी मोठ्या प्रमाणात शासनाकडनं निधी खेचून आणला आहे. या तिन्ही रस्त्याचं काम चांगलं आणि दर्जेदार होणार आहे. यासाठी सर्व शेतकऱ्यांनी होणाऱ्या तिन्ही रस्त्याच्या कामाला सहकार्य करावं. भविष्यात हे रस्ते महत्त्वाचे असून शेतकऱ्यांना येण्या जाण्यासाठी या रस्त्याचा उपयोग होणार आहे आणि इतरही काही लिहिलेले रस्ते लवकरच केले जाईल असं आमदार यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला आलेल्या सर्व मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
या रस्त्याचं पूल मोऱ्याचं डांबरीकरण, गोरेगाव ते सवना ह्या रस्त्याचं सुद्धा पूल मोऱ्यासह डांबरीकरण आणि गोरेगाव ते सुरजखेडा ह्या रस्त्याचं सुद्धा पूल मोऱ्यासह डांबरीकरण असे या रस्त्याला 9 कोटीचा पहिला टप्प्या त्याचं टेंडरसुद्धा झालेलं आहे, त्याचं कामसुद्धा सुरू झालेलं आहे. आणि पुन्हा कालच्या डिसेंबरच्या कालच्या नागपूरच्या अधिवेशनात यासाठी पुन्हा 9 कोटी रुपये आम्ही या रस्त्यासाठी टाकलेले आहेत. म्हणजे हे रस्ते तिन्ही रस्ते 100% पूर्ण होण्यासाठी निधी आम्ही मिळवलेला आहे. पावसाळ्याच्या आत हे रस्ते 100% पूर्ण होतील आणि गुत्तेदाराकडून आम्ही ते करून घेणार आहोत. त्याचबरोबर या रस्त्याला 44 फूट अशी रुंदीचे रस्ते आहेत. शेतकरी बांधवांना सुद्धा मी आता विनंती केलेली आहे, 22 फूट सेंटरपासून 22 फूट या बाजूला, 22 फूट या बाजूला असे रस्ते शेतकरी आमचे देणार आहेत. आणि शेतकऱ्यांची खूप जुनी मागणी आहे, पण ही मागणी त्या रस्त्यावर नंबर नसल्यामुळं पूर्ण होत नव्हती. आमचे भारतीय जनता पार्टीचे युवा नेते डॉक्टर रवी पाटील यांच्या माध्यमातून आम्ही या रस्त्याला नंबर MAHARASHTRA सरकारकडून मिळवून घेतलेले आहेत आणि रस्ते आता पूर्णत्वास जात आहे.
प्रतिनिधी Farooq Shaikh, Hingoli, NTV news Marathi.